नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय janadesh वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कुर्ल्यातील ठक्कर बाप्पा कॉलनीत चपलांच्या गोडाऊनला भीषण आग. आगीमध्ये 4 गोडाऊन भस्मसात. सरकारच्या मेजर पोर्ट ऑथॉरिटी बिलाविरोधात गोदी कामगार आक्रमक. चर्चा न केल्यास कामगारांचा बेमुदत देशव्यापी संपाचा इशारा. मुंबईसह राज्यभरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी. ट्रॉम्बे कोळीवाडा आणि चेंबूर खारदेवनगरमध्येही राम भक्तांनी साजरा केला रामनवमीचा उत्सव. साताऱ्याच्या मायणी येथील IMSR medical कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं उपोषण सुरूच. 2 महिने उलटल्यानंतरही सरकारची असंवेदनशीलता कायम. आणि गोवंडीत श्री गावदेवी मातेचा वार्षिकोत्सव संपन्न. आई गावदेवीची पालखी सोहळ्यात गोवंडी ग्रामस्थ भक्तिभावाने सहभागी. कुर्ल्यातील ठक्कर बाप्पा कॉलनीतील चप्पल दुकानांच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये 4 गोडाऊन जळून खाक झालेत. पोलिसांनी अग्निशमन दलाच्या सहाय्यानं आग विझवण्यात यश आलं. या आगीमध्ये किती नुकसान झाले याचा आकडा नाही, मात्र लाखोंचं नुकसान झालं असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुंबईतील कुर्ला परिसरातील गजबजलेल्या ठक्कर बाप्पा कॉलनी या चप्पल व्यावसायिकांच्या गजबजलेल्या कॉलनीत चपलेच्या 4 गोडाऊनला भीषण आग लागली. आग इतकी भीषण होती की परिसरात धुराचे लोट निर्माण झाले. आगीचं मुख्य कारण कळू शकलं नसलं तरी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागले असण्याची शक्यता मनसेचे वाहतूक सेनेचे विभाग अध्यक्ष राजेंद्र गावकर यांनी व्यक्त केले.
आगीचं तर आता कंट्रोलमध्ये आली आहे, पण आता सध्या काय याच्यामध्ये नुकसान किती झालंय हे आता कोणी सांगू शकत नाही, कारण आतमध्ये जायला चान्स नाही, आतमध्ये जायला चान्स नाही, कारण आतमध्ये ते केमिकल आहे, सर्व चपलीचा सोल आहे, तर आतमध्ये आत गेल्यानंतर जीव गुदमरतो. त्यामुळे फायर ब्रिगेडवाले आणि पोलिसांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही आतमध्ये जाऊ नका. त्यामुळे आम्ही नेहरू नगर पोलीस स्टेशनला पूर्ण सहकार्य केलं. आम्ही कोणी आतमध्ये गेलो नाही, प्लस आम्ही कोणाला बाहेरच्यांना पण आतमध्ये जाऊन दिलं नाही. पण आतमध्ये जे किती नुकसान झालं आहे हे आता तरी सांगण्यासारखं नाही आहे, पण ही आग शॉर्ट सर्किटमुळे झाली अशी आम्हाला शक्यता आहे.
विशेष म्हणजे ही आग लागण्याची ही परिसरातील दुसरी घटना आहे. त्यामुळे येथील चप्पल व्यवसाय आणि केमिकल उत्पादनांच्या गोडाऊनवर स्थानिक माजी नगरसेवक गौतम साबळे यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे.
चप्पल वगैरे जे बनत होते इथे, जे दाण्याचे व्यवसाय करतात ते लोक, तिथे शॉर्ट सर्किटमुळे थोडंसं आग लागली, केमिकल वगैरे होते तिथे. केमिकलच्या हिशोबाने ती थोडी मोठी आग लागली तर इथले जेवढे कार्यकर्ते होते, कार्यकर्त्यांना आम्ही लोकांनी सगळ्यांनी सगळे ते माल वगैरे बाहेर काढलेला आहे. माल फायर ब्रिगेडला फोन करून पोलीस स्टेशनचे सगळे सहकार्य झाले. फक्त सगळ्यात मोठं टेन्शन वायरचं आहे, कारण टाटा टॉवर वरून गेलेली आहे. वरून गेल्यामुळे तिथे लोकांना फार मोठा त्रास आहे. ही दुसरी वेळ आहे इथे आग लागण्याची आणि त्याच्यामुळे इथला जे केमिकलचा जो धंदा आहे त्याच्यावरती काहीतरी कंट्रोल आलं पाहिजे.
या आगीमध्ये नुकसानीचा निश्चित आकडा समजू शकला नाही तरी लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आज आपण उभा आहोत कुर्ला येथे ठक्कर बाप्पा कॉलनीमध्ये. येथे एक आग लागलेली आहे. इथे मोठ्या प्रमाणात भयंकर आग लागलेली आहे, पण या आगीचं कारण अस्पष्ट आहे. आपण पाहू शकतो की आग किती भयंकर प्रमाणात लागलेली आहे. ह्या आगीचं कारण अस्पष्ट आहे. दुकानदारांशी आणि लोकांची, जनतेशी संवाद साधला असं कळलंय की इथे बऱ्याच फॅक्टरी आहेत, टायरची फॅक्टरी आहे, चप्पलची सोलची फॅक्टरी आहे, गॅरेजेस आहे. लोकांशी संवाद साधले असता असं समजले की इथे शॉर्ट सर्किट झालं, पण अद्यापही अजून त्याचं कारण हे स्पष्ट झालेलं नाही. आपण पाहू शकतो की किती प्रमाणात तिथे धुराडा हा चाललेला आहे. धुरामुळे हा नागरिकांना त्रास होतोय. तसेच वरून या टाटा पॉवरच्या लाईन गेलेल्या आहे, तात्काळ बंद करण्यात आलेला आहे, कारण ह्यानंतर अजून जास्त हानी होऊ नये, कोणत्याही प्रकारची कोणतंही नुकसान होऊ नये ह्यासाठी ह्या लाईन बंद करण्यात आल्या आहे. तसेच नेहरू नगर पोलिसांचे व फायर ब्रिगेड यांचे खूप चांगल्या प्रकारे काम होतंय, ते त्यांचेही सहकार्य चांगल्या प्रमाणे लाभत आहेत, ते मेहनत करत आहे आणि त्यांच्या मेहनतीचं कारण दिसत आहे. इथे आग विझवायला थोडंफार तरी त्यांची मदत होऊन अद्याप आग थोडी कमी झालेली आहे. कॅमेरामॅन मसूदसह सुचिता कांबळे, जनादेश वृत्तवाहिनी करता.